शब्द शब्द हे संवादाचं माध्यम आणि साहित्य हा शब्दांचा महासागर. वेगवेगळ्या वळणात लिहिले की लिपी बनते आणि बोली प्रकटते वेगवेगळ्या उच्चारांमधून.
उच्चार होता अक्षराला वैखरी बोलिजे. संवादाचा दुवा असलेली वैखरी वाणी आणि साहित्य याचा मिलाफ साधून त्यातला विचार, भावनांचा आविष्कार सर्वांपर्यंत पोहोचवण्याचा हा एक उपक्रम. माणसाचा माणसाशी संवाद हाच एक उद्देश.
नमस्कार, मी ऋतुराज बुद्धिसागर.
आणि मी नेहा अभिजित.
आम्ही ShabdYatri.
ShabdYatri.
ShabdYatri हा मंच तुम्हाला भाषा, विज्ञान, कथा, नवकल्पना तसंच मनोरंजक किस्से, कहाण्या अशा अनेक साहित्य प्रकारातून भ्रमण करण्याची संधी उपलब्ध करून देतोय.
कधी एखाद्या साहित्यकृतीवरचा वाचन संस्कार असेल जो तुम्हाला एक तरल आणि रंजक असा श्राव्यानुभव देऊन जाईल.
कधी निखळ दिलखुलास गप्पा तर कधी विचारमंथन,
कधी दिग्गजांशी भेट तर कधी जाणकारांशी.
कधी माहितीपूर्ण चर्चा असा हा खुला मंच.
आमच्या या शब्दयात्रेत सहभागी व्हा. आवडलं तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.
आणि हो, तुमच्या प्रतिक्रिया कॉमेंट सेक्शनमध्ये जरूर कळवत राहा. धन्यवाद.
धन्यवाद.